नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही ओवीच्या शाळेची काही थोडीशी फी भरण्यासाठी शाळेत येते आणि प्रिन्सिपल मॅडमला सांगते की थोडेसेच पैसे आहे, त्यामुळे उरलेली जी काही पैसे आहेत तर ते आम्ही नंतर भरतो, परंतु आत्ता मात्र आमच्याकडे इतकेच पैसे आहे, आत्ता सध्या इतकेच भरू शकतो. तेव्हा त्या मॅडम असतात तर ते पैसे मोजतात आणि ओवीच्या म्हणजे जानकीला म्हणतात की ओवीच्या आई माफ करा, पण हे इतकेच पैसे. तर जानकी म्हणते की हो आम्हाला माहिती आहे मॅडम, पंचवीस हजार रुपये भरायचे, पण आता मात्र आमच्याकडे इतकेच पैसे आहेत, पण मॅडम तुम्ही काळजी करू नका, आम्हाला सुद्धा कल्पना आहे तर फी वेळेतच गेली पाहिजे आणि सॉरी मॅडम, तुम्हाला आमची परिस्थिती सुद्धा माहिती आहे, ती सुद्धा तुमच्यापासून लपून नाही राहिलेली. मी आणि ओवीचे बाबा पूर्ण प्रयत्न करतोय, दर महिन्याला आम्ही थोडे थोडे करून ओवीची जी काही फी आहे ती पूर्ण करून भरूयात, फक्त त्यासाठी प्लीज तुम्ही आम्हाला थोडासा वेळ द्या, आम्ही फी भरू तेवढा माझ्यावर विश्वास ठेवा प्लीज मॅडम म्हणून जानकी मॅडमच्या खूप विनवण्या करत असते. मॅडम म्हणतात की अहो तसे नाही, अहो शाळेचे सुद्धा काही नियम असतात, तसे नाही होऊ शकत. ते ऐकल्यानंतर ओवी तर खूप जोराने रडायला सुरुवात करते. तेव्हा जानकीला खूप वाईट वाटते. ओवी आईला रडतच विचारते की आई अगं आता काय करायचं? तेव्हा जानकी म्हणते की ओवी अगं बाळा रडू नकोस. तेव्हा मॅडम लगेच म्हणतात की हे बघा तुम्ही सुद्धा काळजी करू नका, ओवी आमच्या शाळेतील सर्वात गुणी आणि हुशार मुलगी आहे आणि माझी तर ती फार लाडकी आहे, त्यामुळे मी एक काम करते, सध्या तरी मी तिची फी भरते, तुम्हाला जमेल तेव्हा आणि जमेल तसं तुम्ही ती फी मला परत करा, चालेल का? तेव्हा जानकी आणि ओवी लगेच प्रिन्सिपल मॅडम समोर हात जोडतात. तर ओवीला लगेच प्रिन्सिपल मॅडम म्हणतात की ओवी हे बघ, आता तू तुझ्या स्कूलमध्ये जा आणि याबद्दल कुणाला काही म्हणू नकोस. तेव्हा लगेच ओवी ही मॅडमला thank you madam बोलते आणि आपल्या क्लासमध्ये निघून जात आणि जानकी लगेच मॅडम समोर हात जोडते की thank you madam, अहो तुमचे उपकार कसे मी फेडू खरंच मला नाही कळत आणि तुम्ही केलेले उपकार मी नक्की फेडेल आणि फक्त पैशांनीच नाही. तर मॅडम म्हणतात की पैशाची चिंता तुम्ही करू नका, अहो तुम्ही या गावासाठी गावातील माणसासाठी खूप काही केलेलं आहे, अहो तुम्ही जर एक हाक दिली तर शेकडो प्रतिसाद तुम्हाला मिळतील, तुम्ही ओवीची काळजी करू नका, तुम्ही मात्र स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःला जपा, अहो तुमच्यासारख्या ह्या चांगल्या माणसाची खरंच आता गरज आहे, अहो तुम्ही आणि ऋषिकेश दादांनी दरवर्षी शेकडो विद्यार्थ्यांना वह्या आणि पुस्तकांची वाटप केली आणि आज मात्र ठीक आहे, परंतु ते सर्व जाऊन द्या, कोणावर कधी कोणती वेळ येईल हे सांगता येत नाही, पण हे सुद्धा दिवस नक्की निघून जातील, तुम्ही मात्र काळजी करू नका, स्वतःकडे लक्ष द्या. तेव्हा जानकी पुन्हा मॅडमला हात समोर हात जोडते आणि मनापासून खरंच तुमचे आभार, thank you madam असे म्हणते आणि जानकी ही त्यांचे आभार मानून तेथून येते असे बोलून निघून जाते.
त्यानंतर इकडे ऐश्वर्या मात्र सयाजी पाटलांकडे येते आणि सयाजी पाटलांकडे सर्व काही सांगते. त्यानंतर सयाजी पाटील तिला म्हणतात की अगं आता ते सर्व जाऊन दे, आता इकडे आलीच आहे ना तर जेवणच करून जा आणि चल, आईच्या हातची बिर्याणी खरंच खूप छान होते, ती खाऊनच जा. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की डॅडा अहो काय बिर्याणी खातात तुम्ही, एकतर त्या सौमित्राच्या नावाचं हाडूक माझ्या घशात अडकलं, त्याचं बघा अगोदर. तेव्हा सयाजी तिला म्हणतो की अगं तू सुद्धा ऐश्वर्या सयाजी पाटील विखे आहे, एका मिनिटात तू त्याला गुंडाळशील. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही हो डॅडा, त्याची बायको असते ना सतत त्याच्या मागे मागे, मिरच्या खाऊनच ती फक्त तोंड उघडते आणि तो सौमित्र ना फक्त त्याच्या डोळ्यावरती एक काळा गॉगल लावायचा बाकी ठेवला बास, बाकी काही नाही. आणि मला तर तो डिटेक्टिव्ह समजतो, ते दोघे सतत सतत माझ्या मागावर असतात. तर सयाजी पाटील म्हणतो की माणसं पाठवू का, त्यांना एका महिन्यासाठी गायब करतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा नकोय, सध्या त्याची काही गरज नाही, मी करेल आता सर्व व्यवस्थित मॅनेज. तेव्हा सयाजी पाटील म्हणतो की हो ठीक आहे, तू करशीलच मॅनेज, परंतु ज्याच्यासाठी लग्न करू, तू ज्याच्यासाठी त्या घरात गेली ते पहिलं तू मॅनेज कर. अगं ती अवंतिका आणि सौमित्र काय रणदिवेंच्या घरातील बुजगवणं आहेत, पण एक मात्र गोष्ट तू लक्षात ठेव, ती नाण्याची सर्व प्रॉपर्टी आणि त्याचं ते सर्व घर कंपनी ताब्यात घे. तुझा तो बावळट नवरा आहे ना, त्याला हाताशी धर आणि ऑफिसमध्ये जायला सुरुवात कर आणि सर्व कारभार तुझ्या ताब्यात घे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा शांत व्हा, अहो सर्व कारभार माझ्याच ताब्यात येणार आहे. व्हीलमध्ये काय लिहिलं आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, त्या शर्वरीच्या नावावर जो काही फार्म हाऊस आहे तो आड बाजूला आहे, एअरपोर्ट तिकडे येणार म्हणून त्यांनी त्या नॉनसेन्स लोकांनी ती जागा घेतली होती. आणि त्या सौमित्राचं काय, तो तर काही शेती करणार नाही, मग बाबा शेवटी ते सर्व माझ्याच ताब्यात येणार, मीच त्याची मालकीण असणार. तेव्हा सयाजी पाटील तिचे आणखीन कान भरतो की अगं नुसतं होईल तुझ्या नावावर असून काही उपयोग नाही, अगं पूर्ण प्रॉपर्टीचे सर्व काही हे कागदपत्र आणि जे काही आहे ते तुझ्या नावावर यायला हवेत अगदी हक्काने, आणि तेव्हाच ती सर्व काही प्रॉपर्टी आहे ती त्या सारंगला मिळेल आणि तो आशीर्वाद बंगला तुझ्या नावावर ताब्यात येईल. आणि तू तर माझीच पोरगी आहे, राजकारण हे तुझ्या रक्तात आहे, त्यामुळे जे काही पाऊल टाकशील ते तू व्यवस्थित जपून टाक. ऐश्वर्या म्हणते की डॅडा तुम्ही काळजी करू नका, सर्व काही माझ्याच ताब्यामध्ये येणार आहे, पण त्या अगोदर मला त्या प्रॉपर्टीचे कागद हे शोधून काढावे लागतील आणि ते प्रॉपर्टीचे कागद मी शोधून काढेल म्हणजे काढेलच. त्यानंतर इकडे जानकी घरी येते आणि जानकी आपल्या देवघरातील सर्व काही फोटो वगैरे साफसफाई करायला घेते आणि तेव्हा मात्र तो फोटो साफ करताना जानकीला सर्व काही क्षण आठवतात की म्हणजे नानांनी तिच्याकडे बोट दाखवले आणि सारंगने तर सर्वांसमोर ऋषिकेशला म्हटलेले असते की अरे तुझ्या बायकोने माझ्या नानांना ढकललेत आणि सुमित्रा आईने सुद्धा मला आई सुद्धा म्हणायचे नाही आणि घराच्या बाहेर काढून दिलेचे सर्व काही क्षण तिच्या डोळ्यासमोर येतात. आणि आपल्या घरचे स्वतःचे कसे वागलेत आपले असून, परंतु जे काही प्रिन्सिपल मॅडम असतात तर त्या ओवीची फी भरतात, अगदी त्यासुद्धा ह्या दूरच्या असून आपल्या किती मदतीला धावून आलेल्या असतात. ओवीची चक्क फी त्यांनी भरून आज जानकीला किती मोठी मदत केलेली असते हे सुद्धा जानकीला आठवते. हे सर्व डोळ्यासमोर येऊन जानकी बाप्पाला म्हणते की बाप्पा, अजून आमचा किती संघर्ष करणार आहे, किती परीक्षा आमच्या तू बघणार आहे. पाठीशी आपली माणसं नाहीत आणि ना गाठीशी आपला पैसा. माझ्या लेकीच्या शाळेची फी भरायची, कुठून आणू मी इतके पैसे? आपल्या माणसांची साथ सुद्धा नाही आणि पैसा सुद्धा नाही, मग कसे करू हे सर्व मी आणि कसं कसं जगायचं आम्ही? मला आणि ऋषिकेशला चालेल आमच्या आयुष्यामध्ये उजेड जरी नसेल, परंतु माझ्या लेकीच्या आयुष्यात मात्र अंधार नको रे काढू बाप्पा, नको रे असे करू, काहीतरी मार्ग दाखव रे आम्हाला. आणि आता तूच आहे की काहीतरी चमत्कार तूच घडवशील देवा, काहीतरी असा चमत्कार घडव. म्हणून जानकी ही देवघराची साफसफाई करत असते आणि आमच्या या हालाकीच्या जीवनावर तूच फुंकर घाल देवा, तूच काहीतरी असं करू शकतो. आणि तेव्हा जानकी ही ती साफसफाई देवघराची करत असते आणि असे करता करता तिच्या हातात जे कापड असते तर ते नानांनी जे काही तेथे त्यांचं जे गुपित ठेवलेलं असतं तर तेथे जानकीचं ते कापड त्या कप्प्यामध्ये थोडंसं गुंततं. तेव्हा ते कापड तेथे गुंतल्यामुळे जानकी बघतच असते आणि देवाचा चमत्कार तर होणारच असतो. परंतु नानांना इकडे ते सुद्धा तेच आठवते की त्या देवघरात जी काही गोष्ट आहे ती ऋषिकेश आणि जानकी सोबत पोहोचायला हवी, त्यांच्याकडेच ती जायला हवी. आणि ती गोष्ट जेव्हा त्यांनी ते गुपित ठेवलेलं असतं तर ते त्यांच्या डोळ्यासमोर येते. तर जानकीला इकडे ते ती उघडणार तोच लगेच एक फोन येतो म्हणजे अवंतिकाचा. तेव्हा जानकी ते काम करता करता उठते आणि अवंतिकाचा फोन घेते आणि अवंतिकाला विचारते की काय गं अवंतिका, कशी आहे, बरी आहेस ना? तेव्हा लगेच अवंतिका म्हणते की वहिनी अहो मी बरी आहे, तुम्ही कशा आहे? जानकी विचारते की अगं कशासाठी फोन केला होता? तर अवंतिका म्हणते की अहो वहिनी सहज फोन केला होता, मला हे विचारायचे होते की तुमच्याकडे खर्चासाठी पैसे तर आहेच ना? मला असे कळलं की सगुणाच्या हॉस्पिटलचा सर्व खर्च तुम्ही केला, म्हणून मी तुम्हाला हे विचार, सांगा ना वहिनी प्लीज, काही प्रॉब्लेम तर नाही ना तुम्हाला? तेव्हा तेव्हा जानकी मुद्दा म्हणते की अगं छे, प्रॉब्लेम कसला, अगं ऋषिकेशने जे काही कुस्तीमध्ये पैसे जिंकलेत ना ते आहे आमच्याकडे, त्यामुळे त्यातूनच खर्च होतो आणि यांचं काम सुद्धा सुरू आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघ अवंतिका, तुला जर माझ्यासाठी काहीतरी करायचे असेल तर तू आपल्या घरातील सर्वांना जप, त्यांची काळजी घे. आणि हे सुद्धा माहिती आहे बाबा अवंतिका, अगं तू खूप गरम डोक्याची आहे, तुला खोटारडेपणा अजिबात सहन होत नाही, एकदा की डोकं गरम झालं डायरेक्ट तू तलवार काढते. पण अवंतिका तर लगेच अवंतिका म्हणते की पण आता वहिनी मी सुद्धा संयमानेच लढते. वहिनी तुम्हाला आठवते का गणपतीच्या वेळेस तुम्ही मला म्हणाल्या होत्या तुझ्या ह्या जिभेची जी काही धार आहे ना कात्रीसारखी, ती जरा वाचून ठेव, कारण अजून खूप काही लढाया आहेत आणि त्या जिंकायच्या सुद्धा आणि लढायच्या सुद्धा. अवंतिकाचे हे बोलणे ऐकून जानकीला मात्र खूप आनंद होतो आणि हसू सुद्धा येते. ती अवंतिकाला म्हणते की अवंतिका, अगं अवंतिका खूप समजूतदार झालीस तू, परंतु तुझा हा समजूतदारा बघण्यासाठी अगं मी तेथे हसायला हवी होते त्या घरामध्ये. आणि परत जानकी लगेच थांबते. तेव्हा अवंतिका म्हणते की वहिनी अहो तुम्ही ते जे म्हणतात ना अगदी ते खरं होणार आहे, तुम्हीच आता या घरामध्ये राहायला येणार आहे. हा माझा आणि सौमित्राचा शब्द आहे की तुम्ही लवकरात लवकर या घरामध्ये राहायला येणार म्हणजे येणारच. तेव्हा जानकी म्हणते की हो अवंतिका, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट बघते. तोपर्यंत तुमच्यावर ती जबाबदारी आहे ते घर सांभाळून ठेवण्याची आणि त्या घराला एकत्र बांधून ठेवण्याची आणि घरातील आपल्या आई आणि नानांची काळजी घेण्याची. तेव्हा अवंतिका म्हणते की वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, डोंट वरी वहिनी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही आहोत ना, सर्व काही अगदी आनंदाने पार पाडू आणि सर्वांची काळजी सुद्धा घेऊ. आणि तुम्हाला जर काही लागले तर तुम्ही हक्काने आम्हाला फोन करून, काही प्रॉब्लेम जरी आला आणि काही जरी मदत लागली तर हक्काने तुम्ही आम्हाला फोन करा आणि खरंच तुमचा तो हक्क आहे, आम्हाला फोन नक्की करा. आणि आता मी तुम्हाला नंतर कॉल करते, आता मी फोन ठेवते, परंतु तुम्ही मात्र स्वतःची काळजी घ्या, असे बोलून अवंतिका फोन कट करते. तेव्हा जानकीला मात्र अवंतिकाच्या मनाचा मोठेपणा आणि तिच्यातील हा समजूतदारपणा बघून खूप आनंद होतो. तेव्हा जानकी पुन्हा आपल्या देवघरात बाप्पाजवळ येते आणि बाप्पा अवंतिकाचा फोन आला आणि कुठून तुम्हाला बळ दिलं, खरंच मला इतकं बळ आलं की आतून खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि खरंच माझ्या मनाला खूप आनंद वाटतो. खरंच बाप्पा हार मानणं मात्र सोपं आहे, परंतु लढत राहणंही गरजेचं आहे. तेव्हा बाप्पा मी आता लढणार, इथून पुढे मी सर्व काही गोष्टीचा सामना करणार. आता ऋषिकेश बरोबर या घराला माझा सुद्धा हातभार लागणार. तेव्हा जानकी सुद्धा आता काम शोधणार असते आणि ती सुद्धा कामाला सुरुवात करून या घरामध्ये आता आपल्या ओवीसाठी, आपल्या ऋषिकेशसाठी पैसे ती कष्ट करून मिळवणार असते. आणि जानकी लगेच अगदी मनोभावाने परत अगदी आनंदाने देवाची पूजा करते, देवाला सर्व काही व्यवस्थित अगरबत्ती धूप वगैरे लावते, फुलं वाहते आणि हळदी कुंकू वाहून ती आपल्या कपाळाला लावते आणि तिला काम करण्याची एक मोठी एनर्जी तिच्यामध्ये तयार होते आणि अगदी खुश होऊन ते हे सर्व करत असते. त्यानंतर इकडे मात्र सुमित्रा ही नानांना खाण्यासाठी काही पेज आणलेली असते आणि ती नानांकडे बघत असते. त्याच वेळेस मात्र नानांच्या डोक्यामध्ये एक असा विचार सुरू असतो आणि त्यांच्या डोळ्यासमोर जे काही ऐश्वर्याने ओवीला मारण्याची धमकावलेली त्यांना असते आणि ओवीच्या डोक्याला पिस्तूल लावलेला असतो ते त्या मोबाईलमध्ये दाखवलेले असते. ऐश्वर्या म्हणलेली असते की आता मी तुमच्या ओवीला हे सेफ ठेवते, मग तुम्ही उद्या मला सर्वांसमोर सेफ ठेवा. तेव्हा सर्वांसमोर नाईलाजाने शेवटी नानांना ऐश्वर्याच्या नावाऐवजी जानकीचं नाव घ्यावं लागलं होतं. आणि जेव्हा ऋषिकेश कुस्ती जिंकलेला असतो तेव्हा मात्र सौमित्राने त्यांना मोबाईलमध्ये जो काही ते जानकी सर्वांसमोर नानांचं तिने कौतुक केलेलं असतं आणि त्याचे सर्व श्रेय नाना आणि आईंना तिने दिल्याचे जे काही व्हिडिओ आहे तो सर्व तो नानांना दाखवतो. तेव्हा सौमित्र हा नानांना म्हटलेला असतो की बघा ज्या बाईने तुम्हाला ढकललेत आणि तिने बाईने म्हणजे त्याच बाईने जगासमोर आज तुम्हाला श्रेय दिलं आणि ती जी काही कुस्ती ती स्पर्धा ऋषिकेश दादा जिंकली ती केवळ तुमच्या आशीर्वादाने असे म्हणून सौमित्र हसून नानांना हे सर्व सांगतो. नानांना या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं की खरंच आपल्या हातून खूप मोठी चूक झाली. त्यावर सुमित्रा ही सूप गार करते आणि ते गार झाल्यानंतर नानांना म्हणते की चला आता पिऊन घ्या, थोडंसं पिया म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. परंतु नाना काही सूप प्यायला तयार नसतात. सुमित्रा समजावते की मला माहिती आहे की तुम्हाला सूप नाही आवडत, परंतु लवकर बरं होण्यासाठी तुम्हाला मात्र सूपच प्यावे लागेल. नाना घ्यायला तयार नसतात. नानांना खूप त्रास होत असतात की त्यांच्या हातून खूप मोठी चूक झालेली आहे. सुमित्रा म्हणते की अहो थोडंसं घ्या, परंतु नाना नाही म्हणतात. नाना ऐकायला तयार नसतात आणि नाना लगेच आपलं जे काही त्या सायकलवर ते बसलेले असतात तर ते बाजूला लोटतात आणि जायला निघतात. सुमित्रा म्हणते की अहो असे काय करतात, कुठे निघालात तुम्ही, तुम्हाला काही हवं आहे का मला सांगा, मी देते तुम्हाला. आणि असे कुठे निघालात? आणि तेवढ्यात अवंतिका आत येते. अवंतिका विचारते की आई अहो काय झालं? तर सुमित्रा म्हणते की अगं बघ ना, हे सूपच पित नाही, तूच तरी त्यांना समजावून सांग बरं. तेव्हा अवंतिका म्हणते की नाना अहो असं नका ना करू, पिऊन घ्या सूप, आणि जर नाना तुम्ही सूप नाही पेला तर मी सौमित्राला बोलवेल. आणि नानांना शेवटी सौमित्रच लागत असतो, सौमित्राशी त्यांना काहीतरी महत्वाचे बोलायचे असते. तेव्हा नाना सुद्धा ते समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु अवंतिका आणि सौमि सुमित्रा यांना काही कळत नसते नाना नक्की काय म्हणतात ते. तेव्हा नाना हे टिकली म्हणजे डोक्याला हात लावता लावतात आणि ते ते असे करत असतात, गळ्यातील मंगळसूत्राला हात लावतात. तेव्हा अवंतिका म्हणते की नाना अहो नेमकं तुम्हाला काय म्हणायचे, काहीच कसे कळत नाही. नाना परत डोक्याला हात लावून सांगत असतात. तर लगेच अवंतिका म्हणते म्हणजे टिकली आणि मंगळसूत्र. तेव्हा अवंतिका विचारते की मंगळसूत्र आणि टिकली यांचं काय? नाना स स असे म्हणतात. तर अवंतिका म्हणते की सौमित्र. तर नाना म्हणतात की हो हो तेच ते, आणि बोटाने इशारा करत असतात. अवंतिका म्हणते की नाना तुम्हाला सौमित्राशी काही बोलायचं का? नाना म्हणतात की हो. अवंतिका म्हणते की हो बरं ठीक आहे. तर सुमित्रा म्हणते की जा पटकन बोलावून घेऊन ये. अवंतिका लगेच सौमित्राला बोलवायला घाईने जाते. सुमित्रा नानांना शांत करत असते की अहो तो येतोय येतोय, तू का तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर इकडे सौमित्र हा काही केसबद्दल फाईल चेक करत असतो आणि त्याचे तोंड तिकडे असते, मागून मात्र ऐश्वर्या आलेली असते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तेव्हा सौमित्राला असे वाटते की अवंतिका आहे म्हणून तो अवंतिकाला म्हणत असतो की अवंतिका मला सांग की ह्या केसबद्दल. तेव्हा मागे जेव्हा वळून बघतो तर ती ऐश्वर्या असते. तेव्हा तो लगेच उठून उभा राहतो. तर ऐश्वर्या म्हणते की काय झालं, अरे माझा स्पर्श तुला बायकोसारखा वाटायला लागला की काय, आणि हरकत नाही म्हणून ती सौमित्राच्या जवळ यायचा प्रयत्न करते. सौमित्राला मात्र खूप राग येतो. त्यानंतर इकडे जानकी ही जॉब शोधत असते आणि नोकरी शोधता शोधता एका कंपनीत येते आणि तेथे येऊन बसते आणि देवीला हात जोडते की देवी आई ही नोकरी प्लीज काही कर पण म्हणून परंतु मलाच मिळून दे. आणि त्यानंतर जानकी ही आपली पाण्याची बॉटल काढते आणि पाणी पित असते. तेवढ्यात जे काही तेथील क्लार्क असतात आणि ते येतात, जानकीला बघून विचारतात की जानकी ताई अहो तुम्ही येते का, बसा, अहो खाली बसा म्हणून आदराने ते जानकीला खाली बसायला सांगतात. तेव्हा ते म्हणू लागतात की अहो कुस्ती बघण्यासाठी मी गेलो होतो, खरंच ऋषिकेश दादांनी काय असा डाव रंगला होता आणि खरंच ऋषिकेश दादांनी आपल्या गावाचं खूप मोठं नाव केलं. तेव्हा जानकी खुश होऊन thank you बोलते. तर ते क्लार्क विचारतात की काय हो तुम्ही येथे आज इथे कशा? तर जानकी म्हणते की मी नोकरी शोधण्यासाठी आले, मला कळले की येथे व्हेकन्सी आहे म्हणून मी येथे आले. तेव्हा ते क्लार्क म्हणतात की नोकरी कुणासाठी? तर जानकी म्हणते की माझ्यासाठी. तेव्हा ते विचारतात की अहो जानकी ताई आणि तुम्ही नोकरी, तुम्हाला नोकरी का करायची? तेव्हा जानकी लगेच उठून उभी राहते, अहो येथे अकाउंटसाठीच पोस्ट आहे आणि त्यासाठी व्हेकन्सी आहे ना? तेव्हा ते हो म्हणतात. तर जानकी म्हणते की हो मी त्यासाठीच आले, मग मला एक गोष्ट सांग की त्यासाठी मला कुणाला भेटावे लागेल? तेव्हा त्या साहेबांचं तो नाव घेतो आणि मी त्यांना विचारून तुम्हाला लगेच सांगायला येतो, तोपर्यंत तुम्ही येथे बसा, मी त्या साहेबांना विचारतो आणि लगेच येतो. असे बोलून तो क्लार्क आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही सौमित्राचा हात धरायला लागते आणि मला सुद्धा तुझी बायको असे म्हणणार. तो सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या लिमिटमध्ये राहा, माझ्या खोलीत तू काय करते असे जेव्हा सौमित्र विचारतो तर ऐश्वर्या म्हणते की अगोदर मला सांग तुझ्या मनात काय करते ते आहे ना अजून सुद्धा मी तुझ्या मनात, आणि सतत तर तू माझा विचार करत असतो, माझ्यावर लक्ष ठेवण्याचा फक्त तुझा एक बहाणा आहे, परंतु माझ्यावरून मात्र तुझी नजर हटतच नाही, हे मात्र खरं आहे हो की नाही? तेव्हा सौमित्र तिच्याकडे ढोंकून सुद्धा बघत नसतो. तर ऐश्वर्या म्हणते की हे मात्र ठीक आहे, तू आत्ता जरी मला उत्तर दिले नाही ना तरी सुद्धा मला माहिती आहे की तुझ्या मनात नक्की काय आहे, कारण माझ्या मनात जे काही आहे ते तुझ्या मनाशी इतकं कनेक्ट झालेलं आहे की तू जे काही विचार करतो ना ते सर्व विचार मला ऐकू येतात. आणि आता सुद्धा तू माझ्याचबद्दल विचार करत होतास ना की मी काय करत असेल, माझं काय चालू असेल, म्हणून मीच इथे आले. म्हणून ती सौमित्राच्या अंगावर यायला सुरुवात करते. सौमित्राला खूप राग येतो. सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या काय करतेस, लांब राहा तू माझ्यापासून, म्हणून सौमित्र तिच्यावर खूप भडकतो. सौमित्र तिला म्हणतो की पुन्हा डोक्यात काहीतरी प्लॅन करून आलीस ना, येथून निघ, म्हणून तो बाजूला जायला निघतो. परंतु ऐश्वर्या पुन्हा त्याला अडवते आणि सिरियसली तुझ्या मनातील इच्छा आणि तुझे हे जे काही शब्द आहे ना त्याचे अजिबात ताळमेळ एकमेकांशी नाही होत. तूच मला एक गोष्ट सांग की मी कशी दिसते असे ऐश्वर्या जेव्हा विचारते तेव्हा सौमित्र म्हणतो की काय, कारण त्याला खूप राग येतो. तेव्हा ऐश्वर्या आरशासमोर उभी राहते आणि सौमित्राला म्हणते की सांग ना, अरे आहे की नाही मी सुंदर, आणि बघ ना माझ्याकडे, आणि गोल गिरक्या घेते आणि कमॉन अरे सौमित्र लाजू नको, आहे ना सुंदर. तेव्हा लगेच सौमित्र रागाने म्हणतो की तू चीप आहेस, स्वार्थी आहेस आणि घर फोडणारी, आणि हे सर्व जे काही आहे ना तुझे ते सर्व मी लवकरच सिद्ध करणार आहे, आणि हे जे काही तुझ्या डोक्यात सुरू आहे ना. तर ऐश्वर्या म्हणते की जर हे तुझ्या बायकोला कळले तेव्हा सौमित्र पुन्हा घाबरतो. तर ऐश्वर्या म्हणते की काय रे काय झाले, भीती वाटली? पण सौमित्र अरे मला खरंच तुझी खूप काळजी वाटत असते, अरे खरंच, कारण आम्ही बायका आहे ना आमच्या पार्टनरला घेऊन पॉझिटिव्ह असतो आणि दुसऱ्या कुठल्या बाईने जर का आमच्या पार्टनरला जवळ केले, टच केलं तर डोकं सटकतं. आणि अवंतिकाबद्दल तर तुला चांगलंच माहिती आहे आणि त्यात म्हणजे तू मला खूप आवडतो आणि मला तो खूप आवडायचा हे सुद्धा अवंतिकाच्या अजून चांगलं सुद्धा लक्षात आहे. आणि मला असं वाटतं की तुमच्या दोघांमध्ये गैरसमज होऊ नये म्हणून ती मुद्दाम सौमित्राला म्हणजे असं घाबरवण्याचा प्रयत्न करत असते. आणि यामुळे काय होणार आहे सौमित्र तुला माहिती आहे का, जर तुमच्यामध्ये गैरसमज झाला आणि त्या गैरसमजामधून संशयाचा जन्म होईल आणि मग संशयामुळे नात्यामध्ये भांडणं सुरू होतील आणि हे तर जगजाहीरच आहे, ते तर तुला माहितीच असेल. आणि हे तुमच्या दोघांमध्ये सुरू होईल आणि त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं सुरू होतील, वाद विवाद होतील, क्लेश वाढेल, मारामारी होईल, आरोप एकमेकावर होतील आणि हे सर्व सुरुवात होईल आणि त्यानंतर ते कोर्टामध्ये जाईल आणि त्यानंतर मग डिव्होर्स होईल. मग मला एक गोष्ट सांग, अरे तुमची डिव्होर्स केस कोण लढवेल, ती का तू? तेव्हा सौमित्राला इतका राग येतो, तो जोराने ऐश्वर्या ओरडतो की ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते की शुक आणि त्याला म्हणते की शांत, असे काहीतरी होईल किंवा घडेल असे मी म्हणते. आणि जर अवंतिकाने तुला मला आणि त्याचा हात पकडते जर असे एकत्र बघितले आणि ती मुद्दाम सौमित्राचा हात धरते तेव्हा मात्र लगेच हातामध्ये जेव्हा हात धरलेला असतो तर त्याच वेळेस ते अवंतिका येते आणि अवंतिका म्हणत असते की सौमी अरे ऐक ना प्लीज. तर लगेच तेवढ्यात समोर जे काही ऐश्वर्याने सौमित्राचा हात धरलेला असतो हे बघून अवंतिकाला मात्र खूप मोठा धक्का बसतो. सौमित्र रागाने तिच्या हातातील हात हिसकावून घेतो आणि ऐश्वर्या मात्र खुश होऊन सौमित्राकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी ज्या कंपनीत नोकरी मागण्यासाठी आलेली असते तर ते साहेब हे ऐश्वर्याला फोन करतात आणि जानकी रणदेवे येथे नोकरी मागण्यासाठी आलेले आहेत असे सांगतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नोकरी तुम्ही द्या, परंतु मी तुम्हाला जे सांगते ती नोकरी तुम्ही त्यांना द्यावी. तेव्हा मात्र ऐश्वर्याने सांगितलेले असते की तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये गाड्या पुसण्यासाठी जानकीला ती नोकरी द्या. तेव्हा मात्र जे काही त्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून जे क्लार्क असतात आणि जे साहेब असतात तर ते जानकीला ती गाड्या पुसण्याची नोकरी देतात आणि तिला तिकडे गाड्यांजवळ घेऊन येतात. तेव्हा जानकी त्या क्लार्कला विचारू लागते की अहो येथे मला तुम्ही कुठे घेऊन आलात पार्किंग एरियामध्ये? तेव्हा तो क्लार्क म्हणतो की जानकी ताई, सरांनी तुम्हाला ह्या सर्व गाड्या धुण्यासाठी सांगितलेल्या आहे. तेव्हा जानकी मात्र ते सुद्धा काम आनंदाने स्वीकारायला तयार होते आणि ती कापड घेऊन त्या गाड्या सर्व काही अशा पुसत असते आणि तेवढ्यात सारंग आणि ऐश्वर्या त्या गाडीतून तेथे येतात. सारंगला मात्र खूप वाईट वाटतं, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण तरीसुद्धा जानकी त्याकडे लक्ष देत नाही आणि ती आपलं काम करायला घेते. त्यानंतर लगेच ऐश्वर्या ही खाली उतरते आणि जे एक रुपयाचं नाणं असतं तर ते जानकीच्या कपाळी लावते की खोट्याच्या माती खोटं नाणं. तेव्हा जे नाणं कपाळाला लावलेलं असतं तर त्याला कुंकू लागलेलं असतं आणि ते खाली पडणार तो जानकी झेलते आणि या खोट्या नाण्याला मात्र कुंकू लागलं. मग माझ्या परीने हे लक्ष्मीचं रूप झालं. आणि ऐश्वर्या, ज्या घरातून तुम्हाला हकललंस ना त्याच घरात मी वाजत गाजत मी पुन्हा येईल, हे माझं चॅलेंज असेल. आणि मोठ्या तोऱ्यात जानकी ही निघून जाते आणि ऐश्वर्या फक्त तिच्याकडे एकटक बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.